आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
नुकत्याच गडचिरोली जिल्ह्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे शेतातील उभे पीक मोठ्या प्रमाणावर आडवे झाले, खाली पडले व मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड नुकसान झाले. त्याचप्रमाणे हलके धान उत्पादन करणारे सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी यांचे धान पिकून आहे, त्या सर्व शेतकऱ्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांचे धान कापणी झाली आहे व अवकाळी पावसामुळे पावसात धान भिजून खूप मोठे नुकसान झाले आहे. तरी राज्य शासनाने जिल्ह्यातील समस्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करावे व झालेल्या नुकसानाची भरपाई राज्य शासनाने करावी, अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे यांनी केली. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या समस्त शेतकरी बांधवांचे शेतीचे तत्काळ पंचनामे करण्यात यावे. हातातोंडाशी आलेले धान पीक डोळ्यादेखत वाया गेले. बंगालच्या उपसागरातील वादळामुळे गडचिरोली जिल्ह्यात अवकाळी पावसाने अक्षरशः थैमान घातले. धान पीक कापणीला आले. वर्षभर पोटाची भूक भागवणाऱ्या पिकाची अशी नासाडी झाली. त्यामुळे शेतकऱ्यावर अश्रू ढाळण्याची अशी दुर्दैवी वेळ आली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या धान पिकाचे हे दृश्य मन हेलावून टाकणारे आहे. शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेने केली आहे.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.